आपल्यासोबत भाजपमध्ये प्रवेश केलेला वसंतदादा पाटील यांच्या नातसून जयश्री पाटील आहेत. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पाटील घराणे हे काँग्रेसचं राहिलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, आपण भाजपमध्ये का प्रवेश केला?
पार्टी से हमको म्हणजे आम्हाला हा.
मराठी, मराठी. हा, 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 बोला.
पक्षांनी न्याय दिला नाही, पार्टीमधनं आम्हाला निलंबित केलं, त्यामुळे आम्ही हा विचार केला.
ताई, अजून दुसरं काय कारण असू शकतं? वसंतदादा पाटील संपूर्ण घराणं हे पाटील घराणं काँग्रेसशी संबंधित आहे, अचानक भाजपमध्ये येण्याचं काय कारण आहे?
आता तुम्हाला सांगितलं ना, आमच्यावर अन्याय झाला.
नाही, अजून अच्छा, हा.
आणि सर्व सामान्यांची कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो, पण हे काही झालेलं नाही. काँग्रेसमधनं ते शक्य झालं नाही, त्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
ताई, आता सांगली मतदारसंघामधून तुमची काय अजून तयारी चालू आहे किंवा आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत त्याच्यासाठी काय काय नेमकं तुम्ही आश्वासन दिलं पक्षाला?
स्थानिक स्वराज्य संस्थेवर भाजपचा झेंडा कसा लागेल यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते त्यासाठी प्रयत्नशील राहतील.
या होत्या जयश्री पाटील, या वसंतदादा पाटील यांच्या नातसून आहेत. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये भाजपला चांगलं यश मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असा त्यांचा विश्वास आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, टॉप न्यूज मराठी, मुंबई.